नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. पालघर जिल्हा परिषदची या ठिकाणी सूचना आलेली आहे. 13 तारखेला यांनी लावलेली आहे सूचना. मला मिळण्यास वेळ मिळाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वप्रथम या ठिकाणी 19 आणि 20 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणी ठेवलेली आहे. तर सर्वांनी त्या ठिकाणी जायचं. पात्र यादी या ठिकाणी टाकलेली आहे. तत्पूर्वी OOAcademy पुणेनं ANM आणि GNM जे येणाऱ्या काळामध्ये जाहिरात आहे त्या जाहिरातसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. RRB सुद्धा उद्या शेवटचा दिनांक आहे फॉर्म भरायचा, तेथे आपण फॉर्म भरून घ्या. GNM ची बॅच स्टार्ट झालेली आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुद्धा, लॅबोरेटरी सुपरिटेंडंटची सुद्धा बॅचेस आपण स्टार्ट केलेले आहेत. तर त्या तुम्ही जॉईन करू शकता. ही जी PDF आहे OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर डाउन बघू शकता तुम्ही, डाउनलोड करायची किंवा ZP पालघरच्या वेबसाईटवर सुद्धा दिलेली आहे. तसंच तुम्हाला ANM GNM batch join करण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. बॅच स्टार्ट झालेल्या परीक्षेच्या अगोदर या ठिकाणी अभ्यास करायचा असतो, परीक्षेच्या वेळेस अभ्यास करायचा नसतो. त्यामुळे आतापासून जर तयारी करायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये ज्या DMER असेल, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ANM आणि GNMच्या जाहिराती येतील, तर त्यासाठी तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. आतापर्यंत OOAcademyच्या जवळपास 3 ते 4 हजार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सगळ्यांनी सिलेक्शन आता फायनल झालेलं आहे. सगळ्यांनी मला आपापले फोटो, नावं आणि पत्ता पाठवायचा की जेणेकरून तुम्हाला आमचं काही कार्यक्रमाचे निमंत्रण आम्ही तुम्हाला पाठवू शकू. प्रत्येकानं फोटो पाठवायचा आहे आणि मेसेज सुद्धा पाठवायचा आहे. तर बघूया या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी तारीख दिलेली आहे 19 सप्टेंबरला या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि सगळे ओरिजिनल कागदपत्र हजर न्यायचे आहेत. जर तुम्ही हजर राहिले नाही तर तुम्हाला परत त्या ठिकाणी जॉईनिंग मिळणार नाही. लक्षात ठेवा, यादी दिलेली आहे. यादीमध्ये तुमचे ओळखपत्र वगैरे वगैरे पाहिजे. एकूण ज्या जागा होत्या 151 जागा होत्या टोटल. त्या ठिकाणी किती लोकांनी यांनी गुण मिळालेले आहेत सर्व या ठिकाणी यादी दिलेली आहे. पूर्ण यादीची यादी यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या यादीचा प्रवर्ग समोर दिलेला आहे. एकूण या ठिकाणी टोटल यादी दिलेली आहे सर्वसाधारण 16. बघा, यांना अंशकालीन माजी सैनिक मिळालेले नाही आहेत. सर्व कट ऑफ सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. 90% लोक या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. सर्वसाधारण OBCच्या 24 जागा होत्या. फक्त यांना किती उमेदवार मिळाले? 16 उमेदवार मिळाले. तर या ठिकाणी सर्व यादी आपली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सगळ्यांनी या ठिकाणी ही यादी डाउनलोड करायची आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. यादी भरपूर आहे पेजेसची आहे, त्यामुळे सर्व यादी आपण पाहू शकत नाही. मात्र ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. अनुसूचित सर्व जमाती जवळपास सगळ्यांना या ठिकाणी व्हेरिफिकेशनला बोलवलेलं आहे. तर येथे आपण थांबतो. व्हिडिओ डाउनलोड करा. टोटल 12 पेजेसची जाहिरात आहे. येथे सिलेक्शन झालेल्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. तुमचे फोटो आणि डॉक्युमेंट्स मला पाठवून द्यायचे आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आता GNM आपल्याला बनायचं आहे, स्टाफ नर्स बनायचं आहे, नर्सिंग ऑफिसरच्या भरपूर अशा सुवर्ण संधी या ठिकाणी तुमच्या समोर आहेत. ओके, thank you, धन्यवाद.